ढोबळी मिरचीची भाजी पीठ पेरून त्यासाठीचं साहित्य: पाव किलो ढोबळी मिरची, बेसन 2 टेबलस्पून, फोडणीसाठी 2 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद, थोडासा कढीपत्ता, तिखट, मीठ, साखर चवीनुसार. ढोबळी मिरची स्वच्छ धुवून, पुसून, चिरून घ्यायची. त्यातल्या सगळ्या बियांचा भाग आहे तो बाहेर काढायचा. लोखंडी कढई तापवायला ठेवायची. त्यात 2 टेबलस्पून तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की मोहरी, जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता आणि ढोबळी मिरची असं सगळं घालून भाजी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर झाकण ठेवून त्यावर पाणी घालायचं आणि 5 मिनिटं वाफ द्यायची. भाजी थोडीशी शिजलेली असेल. आता यात बेसन घालायचं, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि तिखट. पिठाचा खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे, साधारण 4 ते 5 मिनिटं. त्यानंतर झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटं झाली की पुन्हा एकदा झाकण काढायचं. भाजी जर का शिजलेली नसेल तर पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढायची. ही भाजी करताना सतत मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे पीठ करपत नाही. आता पुन्हा एकदा बघूया, भाजी शिजलेली दिसतीये. कोथिंबीर घालायची आणि भाजी लोखंडी कढईमधनं स्टीलच्या वाडग्यामध्ये काढून घ्यायची.